नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार DAमध्ये 3 टक्क्याची वाढ करण्यात आलेली आहे. सदर DA वाढीनंतर शालार्थ वेतन प्रणालीवर DA सुधारित दर टाकण्यात आलेले आहे. यामध्ये DA फरकाचा ऑप्शन देखील यापूर्वीच नमूद आहे. त्यावर क्लिक करून DA फरकाची रक्कम अदा करता येईल. त्यानंतर घरभाडे भत्ता सातव्या वेतन आयोगानुसार निर्धारित केल्यानुसार DAचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता सुधारित होणार आहे. परंतु सध्या शालार्थ प्रणालीवर घरभाडे भत्त्याचे सुधारित दर अपडेट करण्यात आले नाही. त्यामुळे सदर माहे फेब्रुवारीच्या वेतन देयकासोबत सुधारित घरभाडे भत्ता अदा करता येणार नाही. याकरता शालार्थ प्रणालीवर सदरचे दर सुधारित होणं अपेक्षित आहे. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% अशी HRAमध्ये वाढ सुधारित होईल. तसेच सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांची, त्याचबरोबर असुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश प्रशासक प्रमुखाकडून संबंधितांना देण्यात आले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.